अभयसिंह जगतापांकडून माणच्या बीडीओंना साडीचोळीची भेट. माणखटावच्या लोकप्रतिनिधीच्या घरी अधिकारी धुणीभांडी करत असल्याचा जगतापांकडून आरोप. पाहूया सविस्तर बातमी. शासनाने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेबाबत संभ्रमावस्था निर्माण करून माण व खटाव तालुक्यातील महिलांना आमदार जयकुमार गोरेंनी एकत्रित केलं होतं. या कार्यक्रमात शासकीय अधिकारी देखील सहभागी झाले होते. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते अभयसिंह जगताप यांनी आक्रमक होत माण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे यांना चांगलंच धारेवर धरलं. सुट्टीच्या दिवशी लोकप्रतिनिधींची चाकरी केल्याबद्दल शेंडगे यांचा पुष्पहार व साडी चोळी देऊन सत्कार करण्यात आला. जनतेच्या सेवेसाठी असणाऱ्या शासकीय अधिकाऱ्यांनी इथून पुढे लोकप्रतिनिधींच्या घरची धुणेभांडी बंद करावी, अन्यथा येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचे सरकार येणार आहे हे लक्षात घ्यावं, असा सज्जड इशाराही अभयसिंह जगताप यांनी दिला. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार पक्ष युवक अध्यक्ष प्रशांत विरकर, नगरसेवक महेश जाधव, माजी सरपंच किरण खळवे, माजी सरपंच विजय जगताप, दिलीप खरात, ऋषिकेश जगताप, विनोद अवघडे यांच्यासह अभयसिंह जगताप समर्थक व राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
त्यांचं पेमेंट गेलेलं आहे.
मग मला हे उत्तर द्या, हा कार्यक्रम शासकीय होता का खाजगी होता? शासनाने तुम्हाला काही परिपत्रक काढलं होतं का हा कार्यक्रम घ्यायचा आहे म्हणून?
नाही,
काही कलेक्टरकडून काय आलं होतं का?
शासनाचं असं काय परिपत्रक नाही.
करेक्ट नव्हतं. मग तुम्ही तिथं कोणत्या अधिकारानं त्या ठिकाणी जाऊन महिलांच्या मिटिंग घेऊन तुम्ही त्यांना टार्गेट कशी काय दिली?
नाही, महिलांची मीटिंग वगैरे पण आम्ही
तुम्ही बचत गटवाल्यांना टार्गेट दिले होते, छोट्या गावांना 100, मोठ्या गावांना 250, हे टार्गेट तुम्ही नाही म्हटला आणि महिला सुद्धा तुमच्या कॅमेऱ्यासमोर कबूल करत नसल्या तरी तुम्हाला माहिती आहे.
मी असं असं उद्दिष्ट नाही
तुम्ही तहसीलदार प्रांत म्हसवडच्या कार्यक्रमाला 10 वाजल्यापासून उपस्थित होता की नाही?
होतो मी.
मग तो कार्यक्रम जिथं भाजपचे झेंडे लावले होते की नाही? लावले होते ना? मग त्या भाजपच्या कार्यक्रमाला शासकीय अधिकारी कशासाठी होते?
प्रिमायसेसमध्ये मी होतो. नाही, आता तिथं काय झालं, आता मी सांगितलं तसं पोलीस साहेबांचा मला फोन आला होता, तुम्ही यादी वगैरे घ्या आणि जर कोणाची काय तक्रार असेल तर तिथं आपण बघूया. आमचा फक्त त्याच्यात उद्दिष्ट तेवढाच होतं की जे काय कोणाच्या काय त्या अनुषंगानं तक्रार
पोकळे हे कुठल्या समितीवर आहेत?
शासकीय जी समिती आहे तर त्याच्यावरती ते आहे.
शासकीय समितीवर असणे त्यांना तुम्हाला इन्स्ट्रक्शन द्यायचा अधिकार दिलाय का सरकारनं?
लाडकी बहीण योजनेची शासकीय समितीचे ते अध्यक्ष आहेत. आता समितीच्या अनुषंगानं फक्त तो विषय होता. आता त्याच्यात त्यांना मीटिंग वगैरे घेण्याचं, तर मध्ये शासन निर्णय आम्ही नाही घेतला, त्याच्यामध्ये मीटिंग घेण्याचं किंवा जर काय समन्स करण्याचा त्या त्या अधिकाऱ्यांना किंवा त्या अथॉरिटीना त्यांनी बोलवलं होतं.
मग त्यांनी तुम्हाला असं लिखित दिलं होतं का महिला गोळा करा म्हणून?
नाही, त्यांनी तोंडी सांगितलं नाही, याचं नव्हतं, फक्त त्या दिवशीचं उपस्थितीचं मी सांगतो.
त्या दिवशी उपस्थिती नोंद करायला त्यासाठी तुम्ही हजर राहिला.
नाही नाही, मी उपस्थित काय राहिलो याचा उद्देशच नव्हता. तर त्या दिवशी त्यांनी सांगितलं की जर कोणाची सांगायचं असेल तर मी फक्त यादी वगैरे घेऊन उपस्थित होतो, एवढाच विषय.
तुम्ही या तालुक्याचे bdo आहात. मला वाटतं तुमचं पहिलंच पोस्टिंग आहे काही दुसरं मला एवढंच जाणीव पाहिजे की आपण एका पार्टीचे नोकर नाही, या आमदारांचे नोकर नाही, आपण शासकीय नोकर आहोत.
दुसरं
तुम्ही एका पार्टीचं काम कसं काय करू शकता?
नाही, आता पक्षाचं काम केलेलं नाहीये.
मग पक्षाचे झेंडे असलेल्या कार्यक्रमात तुम्ही हे योजनेच्या अंमलबजावणीचा कार्यक्रम होता का साडी वाटवाचा कार्यक्रम होता?
आता योजनेच्या अंमलबजावणी, मुळातच योजनेच्या अंमलबजावणीचं जे काही कामकाज होतं त्यावेळेस नाही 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 मी याद्या घेऊन म्हणजे आधार सेटिंग कोणाचं आहे, कोणाचं खाते वगैरे एवढाच
हजेरी घेत होतो काय
<laughs> तुम्ही आता काय आम्हाला म्हणजे उल्लू समजता का काय समजता?
विषय होता फक्त. नाही, अशातला विषय नाही.
हा, तुम्ही जनतेला मूर्ख बनवायचा कार्यक्रम चालू आहे.
महिलांच्या हजेरी घेत होतो यादी घेऊन.
नाही नाही, हजेरी घेतल्या असं जर कोणाचं या संदर्भात
हजेरी घेत होता तुम्ही, हजेरी घेत होता, गाव वाईज किती महिला आल्या याच्या हजेरी घेण्यासाठी तुम्ही तिथे उभा होता.
नाही नाही, जर असं
हा,
कार्यक्रम संपेपर्यंत तुम्ही तिथंच होता.
काय प्रूफ असेल तर मला द्यावं. नाही, ज्या गोष्टी आहेत
तुम्ही
तुम्ही आशा आशा वर्कर्स आणि अंगणवाडी सेविकांनी किती काम केले, किती प्रामाणिक काम केले हे बघत होता का?
ज्या गोष्टी नाहीत ना. नाही नाही.
हे असंच
आता तुम्ही एकदा शेवटचा इशारा आहे आमचा, इथून पुढे आम्ही बघतोय तुमच्याकडे, सगळा तालुका बघतोय आणि येणारं सरकार महाविकास आघाडीच्या लक्षात ठेवा. जर का इथं शासकीय पैसे घेऊन आमदारांच्या घरचं नोकर असल्यासारखं तुम्ही जर काम केलं तर त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील आणि तुमची डिपार्टमेंटल इन्क्वायरी करावी अशी मी सरकारला विनंती करेन आणि त्याला तुम्ही स्वतः जबाबदार असाल. आज dahiwadi पंचायत समितीमध्ये आम्ही bdo कार्यालयाला भेट दिली. हे bdo खऱ्या अर्थानं शासनाचं काम करतात, त्या आमदारांच्या घरचे नोकर आहेत हे विसरलेले आहेत. या तीन जे मोठे महिलांचे कार्यक्रम झाले त्या महिलांच्या कार्यक्रमामध्ये बीडीओने स्वतःच कबूल केलं की मी यादी घेऊन बाहेर बसलो होतो लाभार्थींची. म्हणजे हे लोक महिला गोळा करण्याचं काम करत होते. हा काही शासकीय कार्यक्रम नव्हता, हे भाजपचे झेंडे लावून भाजपचा पक्षाचा कार्यक्रम होता. आणि या कार्यक्रमासाठी या बीडीओंनी महिलांच्या बचत गटांच्या प्रमुखांच्या म्हणजे सीआरपींच्या, अंगणवाडी सेविकांच्या आणि आशा वर्कर यांच्या मिटिंग घेतल्या आणि त्यांना मिटिंग घेऊन टार्गेट दिले होते की या महिला गोळा करून आणा. त्यांना याद्या दिल्या होत्या आणि त्यांना सांगितलं होतं की या राजकीय कार्यक्रमासाठी महिला गोळा करून आणा. आणि ह्या याद्या घेऊन हे bdo स्वतः सकाळी 10 वाजल्यापासून म्हसवडच्या कार्यक्रमामध्ये बाहेर उपस्थित होते आणि चेक करत होते की सर्व महिला आल्या की नाही आल्या. म्हणजे ही परिस्थिती या माण खटावची आलेली आहे. माण खटावचे शासकीय अधिकारी, हे शासनातले सर्व अधिकारी हे आमदारांच्या घरचे नोकर असल्यासारखे वागतायत आणि त्यांना आम्ही आता एक इशारा देऊन आलोय, यापुढे जर ह्या लोकांनी जर आमदारांच्या घरचे नोकर असल्यासारखे वागले तर येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर या सर्व लोकांच्या डिपार्टमेंटल इन्क्वायरी व्हावी यासाठी आम्ही शासनाकडे विनंती करणार आहे आणि त्यांना अशा पद्धतीनं एकतर्फी काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना धडा शिकवला जाईल असा एक निर्वाणीचा इशारा या माण खटाव विधानसभा मतदारसंघातील सर्व अधिकाऱ्यांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आज देतोय.
एका बाजूला ही शासकीय अधिकारी त्यांच्या बंगल्यासमोर गोंडा घोळतायत आणि दुसऱ्या बाजूला जनता भरडली जाते. आता इथं माझ्या शेजारी एक शिंदीचे ग्रस्त उभे आहेत. तुमचं काय अडचण आहे सांगा.
ताडपत्रीसाठी अर्ज केला होता.
किती हेलपाटे झाले?
आणि 4-5 हेलपाटे झाले म्हणून मिळेल देतो करून असं करून ते आज आलो तर यादी म्हणली बाहेर लावली तर यादीत बघितलं तर नाव बी नाही ना. आता म्हणले की झालंय सगळं संपलंय म्हणते.
ही अशी परिस्थिती सामान्य माणसाची आहे. माण खटावची जनता भरडली जाते आणि हे अधिकारी हे आमदारांच्या घरची भांडी दोन्ही भांडी करण्यामध्ये व्यस्त आहेत. तर जनतेने हे तर लक्षात ठेवा, हे शासनाचे पैसे घेणारे अधिकारी हे जर शासकीय काम करत नसतील तर त्यांना आपण सगळे मिळून वेळीच धडा शिकवला पाहिजे, अन्यथा या माण खटावचा विकास हा कायमस्वरूपी असाच खुंटलेला राहील.